आदर्श गाव हिवरे बाजार येथे गणेश फेस्टिवल उत्साहात संपन्न. यशवंत माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आयोजित गणेश फेस्टिवल दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्घाटन पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार तसेच प्रमुख पाहुणे माननीय श्री किरण कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी निसर्ग लेखक सुरेशचंद्र वारघडे, तोफखाना पोलीस उपनिरीक्षक गणेश वारुळे, सरपंच विमलताई ठाणगे, छबुराव ठाणगे, रामभाऊ चत्तर, बाबासाहेब गुंजाळ, एस टी पादीर, रोना पादीर, अर्चना ठाणगे आदी उपस्थित होते. या सांस्कृतिक महोत्सवात गणेश वंदना, गौराई गीते, देशभक्तीपर गीते, लावणी, मराठी हिंदी चित्रपटातील गीते, रिमिक्स सॉन्ग, छावा, स्वराज्यरक्षक शंभूराजे नाटक इत्यादी एकापेक्षा एक असे वरचढ कार्यक्रम सादर करण्यात आले. या सर्व कार्यक्रमांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. त्याचबरोबर रोख स्वरूपात बक्षीसही देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. विशेष बाब म्हणजे या कार्यक्रमात शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला होता. त्यामुळे सर्वच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना सांस्कृतिक व्यासपीठ मिळालं. यावेळी गावातील व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. सदरील कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी यशवंत माध्यमिक विद्यालयाचे दीपक ठाणगे, कैलास खैरे, नंदकुमार झावरे, नीता सोनावणे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक बाबा जाधव, राजू नरावडे, विजय ठाणगे, शोभाताई पवार, औटी, खोडदे, ढवळे, खरमाळे आदींनी विशेष परिश्रम घेतले.